टमाटर चटणी खायची आहे, परंतु त्यामध्ये काहीतरी नाविन्य आपल्याला बनवायचं आहे. तर ही आपण ढोबळी मिरची घेऊया. ढोबळी मिरची सुरुवातीला कट करून टाकू. याची बारीक आपल्याला या पद्धतीनं करून घ्यायची आहे. मग मिरची बारीक झाल्यानंतर आपण लगेच आता टोमॅटो बारीक करून घेऊया. टोमॅटो आपल्याला मीडियम साईजमध्ये असे चॉप करून घ्यायचे. तेल कढईत आपण ठेवूया. तेल गरम झाल्यानंतर जिरं तडतड असा डान्स करायला लागलं की लगेच या ठिकाणी लसण जो की बारीक चॉप करून घेतला आहे. त्यानंतर थोडा कढीपत्ता, त्यानंतर थोडा कांदा घ्यायचा, ते परतून घ्यायचं थोडं. म्हणजे परतून झाल्यानंतर या ठिकाणी ही आपण जी मिरची काटून घेतली होती ती 2 ते 3 मिनिट फ्राय होऊ द्यायची. ती थोडी व्यवस्थित शिजून झाली की छान अशी करपूस लागते. त्यानंतर हिंग घालू आणि चॉप केलेले टमाटर छानसे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ तसेच हळद आणि तिखट आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर थोडी साखर अर्धा चम्मच आणि हा आपला सांबार. त्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला 2-3 मिनिट याला पुन्हा होऊ द्यायचं आहे. बघू शकता आपण आता ही आपली भाजी तयार झाली आहे मित्रांनो. आता आपण हिला सर्व करूया. बघा आपली खुसखुशीत अशी.